Kalyan Loksabha मतदारसंघातून अखेर उद्धव ठाकरे यांनी उमेदवार जाहीर केले आहे. कल्याणमधून ठाकरेंनी वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता कल्याणमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र shrikant shinde विरुद्ध ठाकरेंच्या वैशाली दरेकर यांच्यात लढत होणार आहे. दरम्यान आपण श्रीकांत शिंदेंविरुद्ध निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या वैशाली दरेकर नेमक्या कोण आहेत हे जाणून घेऊयात. कल्याण डोंबिवली मतदारसंघातून ठाकरे shrikant shinde विरुद्ध एक आक्रमक चेहरा मैदानात उतरवण्याची तयारी करत होते. यासाठी त्यांनी शिंदेंविरुद्ध आक्रमक भाषण करणाऱ्या सुषमा अंधारेंना मैदानात उतरवण्याची व्यूहरचना आखली होती. मात्र अंधारेंचा त्याला नकार होता. पण आता ठाकरेंना कल्याण डोंबिवलीतून हवा तसा उमेदवार सापडला आहे. वैशाली दरेकर देखील शिंदेंविरोधात आक्रमक विधाने करत असतात. एक आक्रमक उमेदवार आणि अभ्यासू चेहरा म्हणून त्यांना ठाकरेंनी मैदानात उतरवलंय. वैशाली दरेकर याआधी शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंसोबत होत्या. त्यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी सर्वात तरुण नगरसेविका म्हणून त्यांची ओळख होती. त्यानंतर दरेकर यांनी राज ठाकरे यांच्या मनसे पक्षात प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांनी डोंबिवली महापालिकेतील नगरसेवक आणि विरोधी पक्षनेतेपद भूषवलं होतं. दरम्यान दोन हजार नऊ मध्ये त्यांनी kalyan loksabha मतदारसंघातून मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवली, ज्यामध्ये त्यांना एक लाखांहून अधिक मतं मिळाली. कल्याणमधला एक आक्रमक आणि अभ्यासू चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. तसंच शिंदेंविरोधात त्या नेहमीच आक्रमक भूमिका मांडत असतात. त्यामुळेच आता त्यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आहे. आता वैशाली दरेकर श्रीकांत शिंदेंना लोकसभेत किती तगडी टक्कर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.